मराठी चित्रपट अभिनेते श्री Sandip Pathak यांचा आज छत्रपती संभाजीनगरमध्ये वऱ्हाड निघालय लंडनला या नाटकाचा प्रयोग झाला. याचं आयोजन संदीप सोनार यांनी केलं होतं. 50 वर्ष रंगभूमीवर अजरामर असणाऱ्या या नाटकाबद्दल तसेच मराठवाड्यातील तरुणांनी चित्रपट कसे यावेत याबद्दल Sandip Pathak सरांनी काय सांगितलं आपण बघूयात.
नमस्कार, मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षय राजे ताटे. आज आपल्यासोबत खरंच कौतुक करावं असं ग्रेट पर्सनॅलिटी आपल्यासोबत आहेत. वऱ्हाड निघालाय लंडनला हा जो आपण नाटक बघतोय ते घराघरात आज जे अजरामर केलेलं आहे ते Sandip Pathak सरांमुळेच भेटला.
नमस्कार नमस्कार. <laughs>
काय सांगाल सर नाटकाबद्दल?
वऱ्हाड निघाले लंडनला ही आपल्या मातीतली मराठवाड्यातली कलाकृती आहे. प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मणराव देशपांडे यांनी अजरामर केलेली ही कलाकृती आहे आणि मी नेहमी असं म्हणतो की ती जबाबदारीची शाल आहे. माझ्यासाठी ते आजही शिवधनुष्य आहे आणि उद्याही राहील, कारण लोकांना नाटक तोंडपाठ आहे.
बरोबर,
त्यामुळे तुमचा प्रयोग तावून सुलाखून तसाचा तसा होणं, कारण लोकांच्या हृदयात ते नाटक लहानपणापासून लोकांनी कॅसेटची म्हणजे पारायणं केली, अनेकांनी ते परफॉर्म केलं.
करेक्ट.
त्याच्यामुळे अशी जेव्हा लोकप्रिय कलाकृती असते तेव्हा तुम्ही तुमचं अटेम्प्ट, तुमचं जे त्याकडे बघणं आहे ते खूप सिन्सिअरली दृष्टिकोन पाहिजे. जरी नाटक विनोदी असेल तरी तुम्हाला प्रयोग फार गांभीर्यानं करावा लागतो, फार सिन्सिअरली एफर्ट्स घेऊन करावा लागतो. आणि माझ्यासाठी हा एक नट म्हणून वऱ्हाड हे माझ्यासाठी आता रियाज आहे. म्हणजे मी सिनेमा, मालिका हे सांभाळून वऱ्हाडचे प्रयोग करतोच महिन्याला 4-5, तर नट म्हणून माझा रियाज सुद्धा होतो.
सर, मराठी प्रेक्षकांचा प्रतिसाद मिळतो? म्हणजे असं म्हटलं जातं की मराठी प्रेक्षक नाटकाला येत नाहीये, कुठं असं वाटतंय?
नाही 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 नाही, हा प्रश्नच चुकीचा आहे. त्याचं कारण असं आहे की भारत देशामध्ये जर रंगभूमी कोणती क्रमांक 1ची असेल तर ती मराठी रंगभूमी आहे.
बरोबर.
आत्ता तुम्ही संगीत देवबाभळी सगळे प्रयोग हाऊसफुल आहेत, सही रे सही हाऊसफुल आहे, प्रशांत दामलेंची नाटकं हाऊसफुल आहेत, आपल्या मराठवाड्यातलं संकर्षण कराडे आहे त्याचे प्रयोग हाऊसफुल आहेत, दादा ए आपलं ते उमेश कामतांचं नाटक हाऊसफुल आहे. त्यामुळे जिकडे तिकडे सगळीकडे मराठी नाटक हाऊसफुल आहे. त्यामुळे मराठी नाटक क्रमांक 1 आहे सध्या. त्यामुळे हा प्रश्नच बाद आहे. <laughs>
परेश रावल सारखे हिंदी कलाकार सुद्धा मराठी नाटकाचं कौतुक करतायत, कुठंतरी एक थोडंसं चांगलं वाटतं, म्हणजे कसं वाटतं त्याबद्दल?
नक्कीच चांगलं वाटतं, कारण मराठी रंगभूमीच अशी आहे, त्याला 150 वर्षाची परंपरा आहे. त्यामुळे अमराठी माणसांना, जगात लोकांना कौतुक आहे की एवढे प्रयोग कसं काय होतात, एवढा प्रेक्षक वर्ग कुठून येतो.
करेक्ट.
पुण्यामध्ये एकाच दिवशी 14-14, 15-15 नाटकं हाऊसफुल होतात. बालगंधर्वला सकाळी 11:30चा प्रयोग असतो, म्हणजे 12:30चा असतो दुपारी, मग 5चा असतो, रात्री 9:30चा असतो.
आणि सगळे प्रयोग हाऊसफुल होतात. त्यामुळे पुणे, मुंबई, ऑल महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर जी मराठी मंडळी आहे ती सुद्धा नाटकावर प्रेम करतात. म्हणून आमच्यासारख्या कलाकारांचे परदेशातही प्रयोग होतात.
बरोबर. सर, मराठवाड्यातील माजलगाव ते हा जो प्रवास आहे याबद्दल काय सांगाल की एक मराठवाड्यातला आपला जो तरुण आहे तो मुंबईत कसा स्थायिक होऊ शकतो?
मला त्याला शिक्षणाची जोड आवश्यक आहे असं वाटतं. तर शिक्षण असेल नाटकाचं, आता तर एवढं व्हास्ट आहे, फिल्मचं आहे, शॉर्ट फिल्म्सचं आहे, तर ते जर तुमच्या पाठीमागे असेल तर तुम्ही करू शकता, मुंबईत येऊ शकता. आणि आज जी परिस्थिती बदलली, 25 वर्षापूर्वी मी मुंबईत गेलो होतो तेव्हा मोबाईल नुकतेच आले होते, मोबाईलमध्ये कॅमेरा नव्हता. आज गावागावात मुलं अतिशय उत्तम फिल्म्स बनवत आहेत, शॉर्ट फिल्म बनवत आहेत, रील्स बनवत आहेत, ॲड्स बनवत आहेत. त्यामुळे आता मुंबईपुरतं मर्यादित नाही राहिलं इंडस्ट्री, आता तुमच्या पॉकेटमध्ये आलं ते. त्यामुळे कुठेही कुठलाही मुलगा काही करू शकतो.
सर, आपलं जे नाव आहे वऱ्हाड निघालाय लंडनला, पण त्यात काही इंग्लिश शब्द पण होते, जसं ते पात्रामध्ये जो बबन्या आहे तो इंग्लिशमध्ये आपल्या दहावी असलेला पात्र रंगवतोय, पण कुठेतरी आपल्या माजलगावचा किंवा एक मराठवाड्यातला तरुण जेव्हा इंग्लिश बोलायला बाहेर जातो तर कुठेतरी न्यूनगंड असतो, तर तसा काही आपल्याला काही अनुभव आलाय का?
हा न्यूनगंड कसा असतो की आपल्याकडं मुळात आपण मराठी भाषा बोलणारे मित्र, नातेवाईक, आजूबाजूला सगळे, म्हणून ती त्या भाषेची सवय नाही आहे आपल्याला.
बरोबर. करेक्ट.
आपण मराठीतून विचार करतो, ते ट्रान्सलेट करून इंग्लिश बोलतो, म्हणून आपल्याला तेवढा न्यूनगंड आहे. त्याच्यावर काम केलं भाषेवर तर काय. आता मी जग फिरलोय, माझं इंग्लिश काय सुपर फाईन असं नाही आहे, पण तुम्ही कसे आहात त्याच्यावर फार अवलंबून आहे तुमचा कॉन्फिडन्स, याच्यावर मला सगळं गोष्टी.
सर, आता सध्या वऱ्हाड निघाले लंडनचा हा तो प्रयोग चालूच आहे, याशिवाय दुसरा कोणता प्रयोग चालू आहे सध्या?
नाही, नाटकात तर हेच चालू आहे, पण बाकी टेलिव्हिजन, सिनेमा आणि इव्हेंट्स असं चालू आहे.
ओके. चित्रपट नवीन?
नवीन चित्रपट आत्ता एक माझा चिडिया नावाचा हिंदी चित्रपट आला आणि आता सिनेमांची शूटिंग्ज सगळे चालू आहेत.
अच्छा.
व्हिडिओ पार्लर, पखवाज असे 2-3 फिल्म्स येतील आणि बाकीच्या सिनेमांचं शूटिंग सुरू आहे.
मराठवाड्यातल्या तरुणांना काय संदेश?
मराठवाड्यातल्या तरुणांना मी संदेश देईल की तुमच्याकडे असलेला अमूल्य वेळ, त्याचं मूल्य वाढवा आणि स्वतःवर काम करा. तुम्हाला ज्या क्षेत्रात काम करायचंय वेळेचा सदुपयोग करा आणि चांगले मित्र आयुष्यभर जपा.
क्या बात आहे. धन्यवाद सर, खरंच खूप सुंदर आणि मार्मिक वेळ आपल्यासाठी दिलाय. आणि मित्र जपा, न्यूनगंड बाळगू नका आणि मराठी तरुण आपल्या घराघरातनं सुद्धा एक कला क्षेत्रात पोहोचू शकतो. मराठवाड्यातला एक तरुण आज हिंदी चित्रपट असेल, मराठी चित्रपटात गाजवतो, याबद्दल आम्हाला खरंच गर्व आहे सर आपल्यावर. धन्यवाद.
धन्यवाद. साधारण 1975 साली आली होती, आज आहे 2000. एक कलाकृती 50 वर्ष प्रेक्षकांवर अधिराज्य गाजवते.
आणि ती आपल्या मराठवाड्यातली आहे याचा एक वेगळा सार्थ अभिमान जो आहे आपल्याला, कारण लक्ष्मणराव देशपांडे सर इथेच शिकले, वाढले आणि त्यांनी इथून सुरुवात झाली वऱ्हाडची आणि त्याचे Guinness Book of World Record झाले 2.
लक्ष नाही.
आणि मी सुद्धा माजलगाव बीडचा असल्यामुळे, मराठवाड्यातला असल्यामुळे ही जबाबदारीची शाल किंवा हे शिवधनुष्य माझ्या खांद्यावर आलं आणि ते आजही मी माझ्या परीनं पेलण्याचा प्रयत्न करतोय. सरांनी 2800 प्रयोग केले, त्यात माझे 573 ऍड करा आणि अजून पुढे हे प्रयोग होत राहावेत हीच नटराजाच्या चरणी प्रार्थना. तुम्ही आलात त्याबद्दल मनापासून आभार. आणि तुम्हाला ही जर इबलीस, इरसाल, अतरंगी पात्र आणि हे वऱ्हाड आवडलं असेल तर सोशल मीडियावर नक्की नक्की पोस्ट करा आणि या पात्रांना भेट देण्यासाठी पुन्हा पुन्हा या हसवण्याची जबाबदारी माझी. एक व्हिडिओ काढूया आणि थांबूया.